नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. सकाळ सकाळ सर्वांच्याच घरी वेगवेगळ्या पद्धतीने चहा बनवला जातो. चहा प्यायल्याशिवाय आपली सकाळ होतच नाही. फक्कड मसाला चहा बनवण्यासाठी एक सिक्रेट मसाला आज आपण वापरणार आहोत, त्याने अजिबात acidity होत नाही. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईप्ससुद्धा करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वांच्याच घरी चहाचं हे भांडं ठरलेलं असतं. तर इथे मी चहाचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 माणसांसाठी चहा बनवणार आहे, तर त्याप्रमाणे इथे मी पाणी घेतलं आहे. तर पाणी बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे बॉईल होत आहे तोपर्यंत आपल्याला एक सिक्रेट मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी आलं घेतलेलं आहे, 1 इंचभर आलं घ्यायचं, 3 हिरवी वेलची घ्यायची आणि इथे 7 ते 8 काळी मिरी घ्यायची आहे आणि हे सर्व खलबत्त्यामध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं. थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो चहामध्ये खूप मस्त उतरतो आणि चहा आपला आहे तो चवीला खूपच मस्त लागतो. तर अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार करून घ्यायचा. तर मसाला व्यवस्थित तयार करून घेतल्यानंतर आपलं पाणीसुद्धा व्यवस्थित असं बॉईल झालं आहे. आता यामध्ये सर्व मसाला इथे मी घालून घेतला आहे. मसाला घातल्यानंतर आपल्याला हे पाणी व्यवस्थित असं बॉईल करून घ्यायचं आहे परतला. जेवढा मसाल्यातला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित असं उतरला पाहिजे आणि आपला चहासुद्धा अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा खरंच हा चहा चवीला खूपच मस्त लागतो. जसं आपण बाहेर पितो, टपरीवर पितो, त्यापेक्षा हा खूपच सुंदर लागतो हा चहा. तर इथे मी व्यवस्थित असं हे बॉईल करून घेतलं आहे. इथे पाहताय तुम्ही 1 ते 2 मिनिटभर हे व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आणि 1 चम्मचभर चहा पावडर घालून घेतले. चहा पावडर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हा चहा व्यवस्थित असं उकळून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित उकळून घेते. इथे एक पळी घेतली आणि पळीने अशा पद्धतीने आपल्याला चहा आहे तो वरखाली करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा सतत ढवळत राहायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चम्मचभर साखर घालायची आहे. तर इथे मी 2च चम्मचभर साखर घालून घेतले. तुम्हाला थोडासा जास्त गोड चहा पीत असाल तर तुम्ही यामध्ये अर्धा चम्मचभर साखर वाढवला तरीसुद्धा चालेल. तर असे व्यवस्थित असे वर खाली करून घ्यायचं पळीने आणि आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे 1.5 कप दूध घालून घेते, 1.5 कप पाणी आणि 1.5 कप दूध. तर यामध्ये तीन माणसांना पुरेल एवढा चहा आपला आरामात होतो. तर व्यवस्थित असं दूध घातल्यानंतर इथे तुम्ही पाहताय रंग तर सुरेख आलेला आहे. पळीने सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचा आहे चहा. तर हा चहा जसा बाहेर मिळतो, टपरीवरती मिळतो तसा हा चहा तयार होतो. खरंच खूप मस्त लागतो हा चहा. तर इथे एक उकळी काढून घेतली चहाला. चहाला उकळी काढल्यानंतर अशा पद्धतीने परतला आपल्याला हा ढवळतच राहायचा आहे चहा आणि व्यवस्थित असा हा उकळून घ्यायचा आहे चहा. चहा उकळून व्यवस्थित घेतला की त्याची चव तर भन्नाटच लागते आणि ते सुगंध तर घरभर पसरलेला आहे चहाचा. तर असाच आपल्याला चहा पिवसा वाटतो, म्हणजे तयार होतोय तेव्हाच हा चहा पिवसा वाटतो. तर आपला हा चहा इथे मस्त असा तयार झालेला आहे. इथे पाहताय तुम्ही रंग तर सुरेखच आलेला आहे. तर हा चहा जास्त आपल्याला उकळवून आता घ्यायचा नाही आहे, नाहीतर कडवट लागतो. तर आपला हा चहा तयार झाला आहे. आता एका ग्लासमध्ये हा मी ओतून घेते. तर इथे माझ्याकडे काचेचे ग्लास आहे, जसं टपरीवरती असतं त्याच पद्धतीचं ग्लास आहे माझ्याकडे. त्या ग्लासमध्ये इथे मी ओतून घेत आहे. खरंच हा चहा एवढा मस्त लागतो ना, तुम्ही 1 ते 2 ग्लास चहा प्यायलात तरीसुद्धा अजिबात याने ॲसिडिटी होत नाही, एवढे मी 100% सांगते. आणि काहींना असं कपामध्ये आवडतं तर काहींना ग्लासमध्ये प्यायला आवडतो. तर हा चहा एकदम कडक आणि फक्कड तयार झालेला आहे. तुम्हाला अशा पद्धतीने चहा बनवायचा असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही चहा बनवलात का. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.